नमस्कार मित्रांनो, Bharat Sanskruti या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, पुणे शहरामध्ये अनेक विशिष्ट नावांची, वैशिष्ट्यपूर्ण नावांची मारुती मंदिरं आहेत आणि या मारुतीच्या मंदिरांच्या नावामागचा इतिहाससुद्धा आहे. तर असाच एक मारुती शनिवार वाड्यासमोरच्या अंगणामध्ये आहे. याला बटाट्या मारूती असं म्हणतात. पूर्वी या शनिवार वाड्याच्या समोरच्या अंगणामध्ये बटाट्याचा, कांद्याचा बाजार भरत असे आणि या मारुतीच्या मंदिराजवळ बटाट्याची पोती पडलेली असायची. तर बटाट्याच्या पसाऱ्यात असणारा हा मारुती म्हणून लोक या मारुतीला बटाट्या मारूती असे म्हणू लागले आणि ते सर्व प्रसिद्धसुद्धा झाले. तर असं हे बटाट्या मारुतीचं मंदिर आहे आणि या ठिकाणी छोटी बटाट्या मारुतीची मूर्तीसुद्धा आहे. कधी आपल्याला दर्शन घेण्याचा योग आला तर जरूर घ्या. धन्यवाद. नमस्कार.